या तेजाला.
मागे जे आणि प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो का आजपासून प्रत्येक धुळेकर हा योग दिन साजरा करून आणि आजपासून ही सवय लावून यंग धुळे असं आपण येणाऱ्या भविष्यात धुळ्याला नाव देऊ. सर्व उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर, सर्वांचं नाव घेत नाही, ऊन डोक्यावर येतंय आणि लहान लहान मुलंही या ठिकाणी योगासाठी आलेले आहेत, म्हणून सर्वांना या योग दिवसाच्या पुनश्च लाख लाख शुभेच्छा देतो. आयोजक जेवढेही या योग दिवसाचे आयोजक आहेत यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. सलग अकरावं वर्ष त्यांचं योग दिवसाचं आयोजन ते या ठिकाणी करत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच वर्षातनं तीनदा त्यांनी योग दिवस साजरा करावा आणि या धुळे शहराला यंग धुळं अशी उपमा मिळावी अशी नमस्कार. परत योग दिवसाच्या शुभेच्छा. जय श्रीराम.
आपण थेट योगाभ्यासाला सुरुवात करू. एक लक्षात ठेवा, हा हे जरी ऊन येत आहे ना, हे कोवळं ऊन आहे, याच्यामध्ये आपल्या त्वचेवर एक विशेष क्रिया होऊन व्हिटॅमिन डी ची निर्मिती होते आणि ती कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन साठी चांगली आहे. कॅल्शियम भरपूर तुमचा पचेल, त्याच्यामुळे काळजी करू नका. थोडा वेळ आपण करू, फक्त तेवढा वेळ थोडंसं ऊन सहन करा. ऊन सहन करण्याची तयारी आपली असली पाहिजे. तर आपण सुरुवात करूया. ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी अगदी शांत बसा, डोळे मिटून घ्या, डोळे अलगदपणे मिटून घ्या. दोन्ही हाताची ज्ञान मुद्रा, हात गुडघ्यांवर.
मान डावीकडून मागे वळवा, डावीकडून मागे, मान परत सरळ, मान उजवीकडून मागे जाऊ द्या, उजवीकडून मागे, परत सरळ. आता मान डाव्या खांद्यावर टाका, डाव्या खांद्यावर मान, परत मान सरळ. आता मान उजव्या खांद्यावर टाका, परत मान सरळ. याप्रमाणे मानेचे विविध व्यायाम केल्यानंतर आता मानेचं ग्रीवा संचलन ज्याला म्हणतात, ग्रीवा शक्ती विकास क्रिया करणार आहोत. मान परत एकदा पुढच्या दिशेने खाली आणि आता मान डावीकडून गोल फिरवा, पाठीमागे न्या आणि आता पाठीमागून परत डावीकडूनच पुढे आणा, डावीकडून पुढे आणि आता उजवीकडून गोल फिरवत पाठीमागे, उजवीकडून गोल फिरवत पाठीमागे आणि परत उजवीकडून पुढे. आणि आता मान परत सरळ करा. ह्या सगळ्या एक्सरसाइज ज्या असतात या साधारणपणे पाच सात वेळा करायच्या असतात. आपल्याला तितकासा वेळ नाही, पण ह्या सगळ्या क्रिया आपण घरी रोज नित्य नियमाने आजपासून सुरू करायच्या आहेत. स्कंद संचालन मध्ये परत आपल्या शोल्डरचा रोटेशन आपण करू. दोन्ही हात परत बाजूने जमिनीला समांतर वर उचला, दोन्ही हातांचे तळवे वरच्या दिशेला आणि दोन्ही हात खांद्यावर ठेवा. आता घड्याळाच्या काट्याच्या दिशेने क्लॉकवाईज डायरेक्शनने दोन्ही खांदे गोल फिरवा, दोन्ही खांदे गोल फिरवायचे. या सगळ्या क्रिया आपले सगळे स्नायू, सगळे सांधे मोकळे करतात, हलके करतात आणि आपल्याला खूप बरं वाटायला लागतं. आता हीच क्रिया दुसऱ्या बाजूने करा, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. पाय स्थिर ठेवा आणि कमरेतून पाठीच्या कड्याला पीळ देत डावीकडून मागे बघा. उजवा हात डाव्या खांद्यावर येईल, डावा हात पाठीमागे, पाठीमागच्या हाताकडे लक्ष, परत सरळ. आता हीच क्रिया दुसऱ्या बाजूने, उजव्या बाजूला, परत सरळ आणि दोन्ही हात जागेवर. या पद्धतीने आपण कमरेचा व्यायाम केले, ज्याला कटी संचलन म्हणतात. याच पद्धतीने सुद्धा व्यायाम आहे. गुडघ्यासाठी व्यायाम करताना कशा पद्धतीने कराल? दोन्ही हात परत एकमेकांमध्ये गुंफा, हात डोक्यावर आणा. आता दोन्ही हातांची तळव्यांची दिशा ऊर्ध्व दिशा म्हणजे वर, आणि टाचा सुद्धा उंच करून शरीर संपूर्ण वरच्या दिशेने ताणा. हात सुद्धा वर ताणून घ्या, पूर्णपणे वर. ताडासन. आणि ताडासन थांबवताना टाचाखाली दोन्ही हातांची दिशा बदला, हात परत डोक्यावर घ्या आणि सावकाश हात बाजूने खाली. दोन्ही हात वर आणा, दोन्ही बा वर आणा दुसऱ्या दोन्ही बाजूने आणि नमस्कारच्या स्थितीत ठेवा. बरोबर. हे संतुलनात्मक आसन आहे. तोलनात्मक आसन असल्यामुळे काही वेळेला बॅलन्स जातो, सांभाळून करा. आसन सोडताना हात खाली, हात खाली, पाय सुद्धा खाली आणा. मांडीला स्पर्श करेल याप्रमाणे ठेवा आणि मग दोन्ही हात वर आणा, नमस्काराच्या स्थितीत ठेवा. या पद्धतीने वेगवेगळे आसन केल्यानंतर आता आपल्या जागेवर आपल्याला बसायचंय. बसण्याची एक स्थिती आहे, त्या स्थितीत बसायचं. टाचा उंच करा आणि सावकाश खाली या. उत्कटासनामध्ये, याला उत्कटासन म्हणतात. मग या उत्कटासन स्थितीमध्ये दोन्ही हात मागे आणि पाय सरळ करा. त्याने प्रसन्न होते आणि कुंडलिनी शक्ती जागरणाला पण मदत होते. भुजंगासन सोडताना परत सावकाश हळूहळू खाली, सावकाश हात पाठीमागे न्या आणि हनुवटी जमिनीला टेका. आता या स्थितीमध्ये आपले हात मांड्यांच्या खाली घ्या, हात मांड्यांच्या खाली घ्या. आता दोन्ही हाताचा आधार घेऊन श्वास सोडून श्वास घेत घेत दोन्ही पाय गुडघ्यात न वाकवता जितके शक्य तेवढे वर उचला. आसन सोडताना पाय खाली घ्या, पाय सावकाश खाली. आता हात बाहेर काढून घ्या. हात जे मांडी खाली टाकले होते ते बाहेर काढा. हा, आपल्या शरीराला चिकटून ठेवा हात, पुढे नका आणू हात, हात पुढे नाही. आणि या स्थितीतून आता मकरासन घ्यायचंय. दोन्ही हात पुढे आणत डाव्या हाताच्या तळव्यावर उजवा हात आणि कोपरे एकमेकांना सरळ रेषेत, दोन्ही पायांमध्ये अंतर, गुडघ्यांमध्ये पायांमध्ये अंतर आणि मान किंवा कपाळ आपल्या हातांवर ठेवून विश्रांती घ्या. याला म्हणतात.